महाराष्ट्र राज्यातील बांधकाम कामगारांना पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून मोठी आनंदाची बातमी आपल्या शासनाने दिलेली आहे आणि या संदर्भातील शासन निर्णय देखील जाहीर झालेला आहे. यामध्ये महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत तुमची जी शिष्यवृत्ती असेल, शिष्यवृत्तीचा अर्ज असेल, या योजनेचे अर्ज प्रकरण ज्यांचे ज्यांचे राहिलेले आहे अशांची अर्ज स्वीकृती, बँक खात्यामध्ये रक्कम पाठवणे आणि पेंडिंग अर्जाबद्दल शेवटचं स्पष्टीकरण आलेलं आहे आणि त्याचं वेळापत्र देखील आलेलं आहे, ज्यामध्ये बांधकाम कामगारांना त्यांची स्कॉलरशिप किंवा कुठलेही राहिलेले योजनेचे पैसे हे नक्की कोणत्या तारखेला, कोणत्या दिवशी, कोणत्या वेळेला त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार याची जी ऑफिशियल माहिती आहे ती या शासन जी आरमध्ये आलेली आहे. आता याची अपडेट तुम्हाला घेण्यासाठी हा संपूर्ण जी आर समजून घ्यावा लागणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने व्यवस्थित जी आर ऐकून घ्या, हवे असल्यास स्क्रीनशॉट काढा आणि व्यवस्थित वाचून घ्या. आता प्रस्तावना काय आहे? राज्य शासनाच्या लक्षात आलेलं आहे की बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत अर्ज प्रक्रियेत बराच नोंदणीकृत कामगारांनी अर्ज स्वीकृत झाले आहेत. म्हणजेच बऱ्याच कामगारांचे अर्ज ॲक्सेप्ट स्वरूपात आलेले आहेत आणि हे जे स्वीकृत झालेले अर्ज आहेत त्यांना असा संदेश देखील आलेला आहे की तुमच्या खात्यामध्ये कोणत्या वेळेस रक्कम जमा होणार किंवा असा संदेश प्राप्त केल्यानंतरही बँक खात्यामध्ये रक्कम वेळेत जमा झाल्याची तक्रार केली आहे. म्हणजेच त्यांचा अर्ज ॲक्सेप्ट झालाय तरी देखील त्यांच्या बँक खात्यात रक्कम जमा होत नाही आहे, अशा तक्रारी आपल्या मंडळामार्फत कामगारांच्या येत आहेत. अशा अवस्थेत दीर्घकाळ कामगारांनी न थांबता कामगारांच्या हितासाठी व व्याकरणात्मक पारदर्शकतेसाठी खालील आपल्या कामगार मंडळाने नवीन निर्णय नोव्हेंबर महिन्याच्या सुरुवातीस घेतलेले आहेत. नवीन शासन निर्णयामध्ये आपल्या महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने सगळ्यात पहिला महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे, तो म्हणजे योजनेतील अर्ज भरल्यानंतर स्वीकृत म्हणजेच ॲक्सेप्ट, उदाहरणार्थ आपला अर्ज मंजूर झाला आहे आणि पुढील कार्यवाहीसाठी मंडळाकडे पाठविण्यात आलेला आहे, असा संदेश प्राप्त झाल्यानंतर बँक खात्यामध्ये शिष्यवृत्तीची रक्कम कमीत कमी पुढील तीस दिवसात, म्हणजेच पुढील येणाऱ्या ज्या दिवशी तुम्हाला हा मेसेज येईल त्यानंतरच्या पुढच्या तीस दिवसामध्ये बँक खात्यात जमा व्हावी अशी आपल्याला जी काही रिक्वेस्ट आहे ती मंडळाने प्रत्येक कामगार ऑफिसला केलेली आहे आणि ही व्हायला पण पाहिजे असं मला वाटतंय. त्यानंतर दुसरं काम हे जे आपलं कामगार मंडळ करणार आहे ते म्हणजे जर अर्ज स्वीकृतीचे संदेश मिळाल्यानंतर तीस दिवसात बँक खात्यामध्ये रक्कम जमा झाली नसेल तर अर्जदारास ऑनलाईन पोर्टलवर किंवा मदत केंद्रावर विलंबित कारण लिहायचं आहे. म्हणजेच त्याला कशामुळे पैसे मिळाले नाहीत, चूक त्याची आहे का आपल्या मंडळाची आहे, म्हणजेच जर त्याला वाटत असेल की त्याचं बँक खातं चुकलंय तर त्याने त्या ठिकाणी जसं मेन्शन करायचं आहे आणि या संदर्भात विलंबित कारण द्यायचं आहे. याबाबत स्थिती माहिती मिळेल अशी सुविधा उपलब्ध करून देण्यात यावी असं आपल्या मंडळाने आपल्याला सांगितलेलं आहे. त्यानंतर तिसरा या ठिकाणी त्यांनी निर्णय घेतलाय की मंडळाने प्रत्येक महिन्याच्या पहिल्या आठवड्यात पेंडिंग अर्जांच्या संख्या स्वीकृत म्हणजेच ॲक्सेप्ट झालेले आणि बँकेत पाठवलेले जे काही कामगारांचे अर्ज असतील ते ऑनलाईन या ठिकाणी भरणं गरजेचं आहे आणि ते भरावं असं आपल्या हेड ऑफिसने प्रत्येक जिल्ह्यातील कामगार मंडळाला सांगितलेलं आहे. त्यानंतर चौथा त्यांनी या ठिकाणी निर्णय घेतला आहे की अर्जदायी एजंटसह किंवा तृतीय पंची माध्यमातून भरलेल्या अर्जांची विशेष चौकशी करण्यात यावी, कारण अनेक तक्रारी असे आहेत की एजंटच्या माध्यमातून किंवा एजंटद्वारे भरलेले जे अर्ज आहेत ते संपूर्ण त्यांच्याकडे खोटे कागदपत्र असले तरी त्यांचे कार्ड निघत आहेत किंवा त्यांनाच फक्त स्कॉलरशिप मिळत आहे. जे लोक विदाऊट एजंट किंवा बिना एजंट हे बांधकाम योजनेचे स्कॉलरशिपचे फॉर्म भरत आहेत त्यांना एकही रुपया स्कॉलरशिप मिळत नाही असे अपडेट आपल्याला मंडळाकडून येत आहे. आता या शासन निर्णयामधला सगळ्यात शेवटचा निर्णय आणि सगळ्यात महत्त्वाचा निर्णय आहे तो म्हणजे या निर्णयाचा अंमल म्हणजेच या निर्णयाची सुरुवात पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून करण्यात येणार आहे आणि पुढील सहा महिन्यांमध्ये म्हणजेच डिसेंबर पाच पर्यंत या प्रक्रियेचा आढावा घेऊन आवश्यक सुधारणा शासनाने सादर करण्यात येतील. म्हणजेच पुढील पाच महिन्यामध्ये कामगारांचे पेंडिंग अर्ज असतील किंवा ॲक्सेप्ट होऊन खात्यात पैसे जमा न झालेले या ठिकाणी तक्रारी असतील त्या संपूर्ण पूर्ण होतील अशा आपल्याला माहिती मिळालेली आहे. आता हे तर झाले शासनाने घेतलेले निर्णय, पण सरासरी काही व्यावहारिक सूचना आहेत ज्या की शासनाने प्रत्येक कामगाराला या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला आहे आणि कामगारांपर्यंत पोहोचवण्याचा या ठिकाणी त्यांनी निर्देश घेतलेला आहे. यामध्ये उदाहरणार्थ एक दिलेला आहे, जर एखाद्याचा अर्ज पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ॲक्सेप्ट संदेशासह प्राप्त झाला आणि पुढील प्रक्रिया सुरळीत असेल तर पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत त्याची रक्कम खात्यामध्ये जमा होणे अपेक्षित आहे. म्हणजेच तुमचा अर्ज मंजूर झाल्यानंतर एक महिन्याच्या आत त्याची रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणं अपेक्षित आहे असं आपल्या कामगार मंडळाला वाटतंय. पण यामध्ये जे आपलं जिल्ह्यातील मंडळ आहे तेच थोडा घपला करत आहे. लक्षात असं घ्या की कमीत कमी तीस दिवस हे सामान्य वेळापत्र आहे. काही अर्जाच्या बाबतीत दस्तऐवज तपासणी, बँक खात्याची पडताळणी किंवा तांत्रिक कारणामुळे काळजीपूर्वक पंचेचाळीस ते साठ दिवस लागू शकतात. म्हणजे जर तीस दिवसात नाही झालं तर तुम्ही कामगार मंडळाला जाऊन विचारा, ते जर म्हणले तर अजून व्हेरिफिकेशन करायचंय तर अजून पंचेचाळीस ते साठ दिवस, म्हणजे टोटल हे तीस आणि हे तीस असे टोटल साठ दिवस तुम्ही परत एकदा वाट पाहून पहा. त्यानंतरही झालं नाही तर तुम्ही जास्त दिवस थांबायचं नाही आणि नेमके प्रॉब्लेम काय आहे तो विचारायचा आहे. आता महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने ही जी अंमलबजावणी केलेली आहे, या अंमलबजावणीनंतर कामगारांमध्ये काय परिणाम होणार आहे, त्याचप्रमाणे जे तुमचे जिल्ह्यातील अधिकारी असतील त्यांच्यावरती काय परिणाम होणार आहे ते देखील आपण पाहून घेऊयात, जेणेकरून आपल्याला एक सरासरी याची माहिती कळणार आहे. यामध्ये संबंधित जिल्हा कामगार सुविधा केंद्रांनी व मंडळातील सर्व महानिर्देशकांनी या निर्देशाचा अंतर्गत विभाजित त्वरित करावे. म्हणजेच याचा जो निर्णय घेतलेला आहे हा कामगार मंडळातील प्रत्येक अधिकाऱ्याला लवकरात लवकर समजावा असं आपल्या मंडळाने सांगितलंय. त्यानंतर मासिक अहवालद्वारे या योजनेतील पर्यात्मक विलंब कारणे व उपाय याचे निरीक्षण करावे. म्हणजेच महिन्याचा अहवाल त्यांनी एकतर वेबसाईटवर टाकावा किंवा जे त्यांचं स जिल्ह्याचं मंडळ असेल त्या ठिकाणी लावला तरी चालून जाणार आहे, असा त्यांचा परिणाम आहे. आणि हा जो शासन निर्णय आहे हा कामगारांच्या हिताहितासाठीच आलेला आहे, त्यामुळे प्रत्येकाने याकडे दुर्लक्ष करायचं नाही आणि आपल्या बाकीच्या कामगार मित्रांमध्ये हा व्हिडिओ शेअर करायचा. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर ते देखील कमेंट बॉक्समध्ये विचारायचे. तुम्ही विचारलेल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत. आणि अजून तुम्ही आपल्या या मराठमोळ्या चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या की जेणेकरून आपल्या चॅनलवरती येत असणारे बांधकाम कामगार योजनेसंदर्भातील संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला वेळोवेळी पाहायला मिळतील. तर भेटूया पुढील अजून एक महत्त्वाच्या आणि कामाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.